नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गव्हाचे टॉप बियाण्याची माहिती घेणार आहोत. सुधारित बियाणे यांच्या वाणाची पेरणी केल्यास उत्पादन किती मिळेल याची सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. गव्हाचे पीक हे शेतकरी बांधव तसेच सर्व सामान्य नागरिकांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. ही पाहता कृषी विज्ञान नेहमीच नवीन नवीन वाण शोधत आहे. याच क्रमाने आज आम्ही तुमच्याशी गव्हाच्या काही नवीन जाती विषयी माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्या जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. देशात तांदळानंतर सर्वात जास्त गहू हा पिकवला जातो, त्यामुळे भारतातील शेतकरी सर्वात जास्त गव्हाची लागवड करतात. रग्गी रब्बी हंगामात गव्हाच्या लागवडीची तयारी सुरू होते देशात. तर मित्रांनो, हे बघू शकता ह्या गव्हाच्या स टॉपच्या जातीत जी डब्ल्यू तीनशे बावीस, पुसा तेजस सत्याऐंशी एकोणसाठ, गहू जी डब्ल्यू दोनशे त्र्याहत्तर, श्रीराम सुपर एकशे अकरा, एच डी सत्तेचाळीस अठ्ठावीस, गहू एच डी बत्तीस अठ्ठ्याण्णव, श्रीराम तीनशे तीन गव्हाची जात, गहू जे डब्ल्यू अकरा बेचाळीस, ई एन चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव, जे डब्ल्यू बारा झिरो एक. हे बघू शकता, अशा प्रकारच्या ह्या टॉप टेनच्या जाती आहेत. जी डब्ल्यू गव्हाच्या विविध गव्हाची जात देशात सर्व राज्यामध्ये गव्हाची ही जात उगवली जाते. जी डब्ल्यू असली तरी माध्यम मध्य प्रदेश सर्वाधिक पिकवली जाते ही, जे सुमारे एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये हे धान्य गव्हाचं पीक आपल्याला एकशे पंधरा ते एकशे दिवसामध्ये भेटणं मिळ मिळते. जर आपण त्याचा उत्पादनावर बोललो तर साठ ते बासष्ट क्विंटलपर्यंत मित्रांनो ह्याचं उत्पादन आपल्याला घेता येते. ही जी डब्ल्यू ही गव्हाची जात एक नंबर एक चांगली, उगवण्यामध्ये चांगली आणि खाण्यासाठी पण एक नंबर हा गहू. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे पुसा तेजस सत्याऐंशी एकोणसाठ. विविधता पुसा तेजस महाराष्ट्र तेजस गव्हाची जात एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात परिपक्व होते. जबलपूरच्या कृषी विद्यापीठात ही जात तयार करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक हेक्टरपासून सुमारे सत सत्तर क्विंटलपर्यंत उत्पादन घेता येते मित्रांनो ह्याचे, आणि चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. तसेच मित्रांनो, दुसरी व्हरायटी आहे ती गहू जी डब्ल्यू दोनशे त्र्याहत्तर. विविधता या जातीचे गहू तीन ते चार प्रमाणात पाण्यात पिकवते, त्यामुळे शेतकऱ्यांना साठ ते पासष्ट क्विंटलपर्यंत जास्त प्रमाणात उत्पादन सहज मिळू शकते. या जातीचे संपूर्ण पीक सुमारे एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसात चांगल्या प्रकारे मित्रांनो हे तुम्हाला भेटणार आहे.
तसेच मित्रांनो, ही व्हरायटी एक नंबर एक चांगली आहे. महाराष्ट्रामध्ये पण हिचे उत्पादन सर्वात जास्त केले जाते, जी डब्ल्यू दोनशे त्र्याहत्तर. तसेच मित्रांनो, आता त्याच्यानंतर आहे दुसरी एक व्हरायटी मित्रांनो, श्रीराम सुपर. श्रीराम श्रीराम सुपर एकशे अकरा गहू. ही जात शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. वास्तविक ही जात ओसाड जमिनीवर उगवते. नापीक जमिनीतून शेतकरी तीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकतात, तर चांगली माती पंच्याहत्तर ते ऐंशी क्विंटलपर्यंत उत्पादन भेटणार आहे मित्रांनो ह्याची. आणि गव्हाची ही जात दीडशे दिवसात पिकण्यास तयार होईल आणि ही जात एक नंबर महाराष्ट्रामध्ये आणि हरियाणा तिकडे पण ही जात गव्हाची पिकवली जाते. तसेच मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरी आहे एच डी सत्तेचाळीस अठ्ठावीस पुसा मालवी विविधता. ह्या गव्हाची जात शेतात एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवसात परिपक्व होते आणि नंतर ते एक हेक्टरपासून पंचावन्न ते साठ क्विंटलपर्यंत उत्पादन देते. ही जात भारतातील सर्व राज्यामध्ये घेतली जाते. यासाठी शेतात तीन ते चार पाणी द्यायचं आहे तुम्हाला. ह्या ह्याला जास्त पाण्याची गरज नाही आहे. पुसा मालवी एच डी सत्तेचाळीस अठ्ठावीस ह्याला जास्त पाण्याची गरज नाही आहे. ही व्हरायटी पण चांगली आहे शेतकऱ्यांसाठी आणि चांगलं प्रमाणात उत्पादन घेण्यासाठी एक हेक्टरमध्ये पं पंचावन्न ते साठपर्यंत. त्याच्यानंतर मित्रांनो, गहू एच डी बत्तीस अठ्ठ्याण्णव या जातीची गव्हात लोह आणि प्रथिने जास्त प्रमाणात आढळून येतात. लोह त्रेचाळीस आणि प्रथिनाचे प्रमाण बारापर्यंत आहे. ही जात एकशे तीन दिवसात परिपक्व होते. कमी कालावधीमध्ये मित्रांनो, कमीत कमी कालावधीमध्ये ही जात तुम्हाला परिपक्व होते आणि काढणे काढण्यासाठी तयार होते. या जातीचे उत्पादन हेक्टरी त्रेचाळीस पॉईंट सात क्विंटलपर्यंत घेता येते. त्याच्यानंतर मित्रांनो, श्रीराम तीनशे तीन गव्हाची जात. ही जात एकशे छप्पन दिवसात तयार होते. शेतकऱ्यांचे सरासरी उत्पादन हेक्टरी एक्क्याऐंशी पॉईंट दोन क्विंटल आहे. गव्हाची ही जात पिवळी, तपकिरी आणि काळी गंज प्रतिरोधक जात आहे असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, अजून एक नवीन व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही हे बघू शकता, गहू जे डब्ल्यू अकरा बेचाळीस. देशातील सर्व राज्यामध्ये गव्हाच्या जातीची पेरणी केली जाते. ए टू झेड राज्यामध्ये ह्याची ह्या गव्हाची पेरणी केली जाते. तसेच मित्रांनो, त्याचे उत्पादन पंचावन्न ते साठ क्विंटलपर्यंत प्रति हेक्टर असते. पहिले तर ही वाण लागवडीपासून एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसात परिपक्व होण्यास तयार होते. बियाणे पेरताना लक्षात ठेवा की त्याची खोली दोन ते तीन सेंटीपर्यंत असावी आणि ओळी ओळी ते ओळीतील अंतर वीस सेंटीमीटर असावे. हे बघू शकता तुम्ही, आम्ही वीस सेंटीमीटरपर्यंत अंतर आम्ही पण ठेवलेलं आहे. ही जे डब्ल्यू अकरा बेचाळीस व्हरायटी आम्ही पण आमच्या शेतामध्ये लावलेली आहे, त्याचे तुम्ही रिझल्ट बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, हाय चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव गव्हाची विविधता ही वाण जबलपूर कृषी विद्यापीठात तयार करण्यात आली असून शेतकऱ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. याची विविधता शेतकरी पंचावन्न ते सत्याहत्तर क्विंटल प्रति हेक्टरपर्यंत गव्हाचे उत्पादन घेऊ शकतात. ही पण शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रकारची जबलपूर कृषी विद्यापीठात तयार झालेली व्हरायटी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जे डब्ल्यू दोनशे एक गव्हाची विविधता, गव्हाची ही जात जबलपूर कृषी विद्यापीठात मागची पण आणि ही पण जबलपूरचीच आहे, विद्यापीठात तयार करण्यात आली आहे. जर आपण त्याच्या उत्पन्नात क्षमतेची याबद्दल बोललो तर मित्रांनो, हे पंचावन्न ते साठ क्विंटलपर्यंत उत्पादन देते आणि हाय चौऱ्याऐंशी अठ्ठ्याण्णव दोन्ही एकाच वेळी पिकण्यासाठी तयार होते.
धन्यवाद मित्रांनो. Thank you for watching.
तसेच प्लीज तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद मित्रांनो.